माझं सोलापूर न्यूज चॅनल आमदार प्रणितिताई शिंदे हे दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी गाव भेट दौऱ्यानिमित्त मोहोळ तालुक्यातील पेनूर गावात गेले असता यावेळी मराठा समाजातील बांधवांनी कुणबी दाखल्यासाठी अर्ज करून अनेक महिने झाले असूनही आम्हाला दाखले मिळत नाहीत असे आमदार प्रणितिताई शिंदे यांना सांगितले असता आमदार प्रणितिताई शिंदे याविषयी तेथूनच थे थेट मोहोळ पंढरपूरचे प्रांताधिकारी सचिन इतापे यांना फोन करून जाब विचारणा केली असता प्रांताधिकारी सचिन इतापे यांनी दोन दिवसात दाखले देण्यात येतील असे सांगितले तेव्हा आमदार प्रणितीताई शिंदे यांनी दोन दिवसात कुणबी दाखले द्या अन्यथा आम्हाला आंदोलन करावे लागेल असा इशारा दिला हो तालुका पेनूर गाव कुणबीचे दाखले जानेवारी महिन्यापासून सोडलेच नाही काय शासनाचा दबाव एवढा आहे की तुमच्यावर का हां ते कोणालाच मिळाले नाही आहेत काम करा प्राण आता आपण तुम्हाला माहिती तुमच्यावर पण तंत्र हे सगळे लोक वापरतात आता ह्या पेनूर गावाचे जेवढे कुंडी दाखले आहेत ते सगळे दोन दिवसात तुम्ही दिले पाहिजेत मी येणार आहे वाटप करायला धन्यवाद धन्यवाद कोणाकडे हां जाऊ प्रांत साहेबांचं बोलणं जरा समाजापर्यंत त्यांचं आहे का वरणदा बाबा काय करते ते एकतीस तारीख शेवट बन आमची भाती झाली झाली मागच्या जे कशाला आमची भरती वय गेलीत निघून हा ते समांतर आरक्षणाच्या वेळेस पण मी तुमच्या सोबत होते आकर्ता खाते पोलीस पण हॅलो हां नमस्कार हॅलो मी गणिती शिंदे बोलते नमस्कार मी आता मेनूर गावात आहे मोहोळ तालुका इथे कुणबी दाखले पण जानेवारी महिन्यापासून सोडले नाही आहेत तुम्हाला याची काय माहिती नाही आहे का नाही फॉलोअप बिलोअपचा जमाना घेणार एवढं तीव्र विषय आहे कोल्हा महाराष्ट्रात कुणबी दाखले पण तुम्ही देत नसाल तर कसं चालेल मग काही तंत्र आहे काय पण कुठे जायचं लोकांनी मग जर प्रशासनाच असा होऊन बोलत असेल तर नाही हे शक्य नाही ना नहीं नहीं एक काम करा तुम्ही दोन दिवसात हे कुणबी दाखला हां।, हां हां तुम्ही करून घ्या दोन दिवसात हे झालं पाहिजे प्लीज मी स्वतः फॉलोअप घेणार आहे हां नाहीतर मग काहीतरी वेगळं करा लागेल मग मला तुम्ही दोष नका शंभर टक्के पेनू जाऊचे दोन दिवसात कुंडी दाखले ज्या दिवशी होतील मला फोन करून सांगा दोन दिवस ओके ओके सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ सोलापूर न्यूज चॅनेल